हाय मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. उद्या आहे कोजागिरी पौर्णिमा. आपण ऐकणार आहोत कोजागिरी पौर्णिमेची पूजाविधी, कोजागिरी पौर्णिमेची महत्त्व व कोजागिरी पौर्णिमा कशी मनवायची ते. पौर्णिमेची रात्र चंद्राची रात्र सर्वांना आनंद देते. अश्विन शुद्ध शुक्ल पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमा. अशा या रात्री शरदाच्या चांदण्यात जे लोक आनंदात रमत खेळत जागरण करतात त्यांच्यावर देव प्रसन्न होतात असा समज आहे. हा उत्सव अश्विन शुक्ल पौर्णिमा या दिवशी रात्री ठीक बारा ते बारा एकोणचाळीस या एकोणचाळीस मिनिटात करायचा असतो. भगवान इंद्र, चंद्र, लक्ष्मी, कुबेर यांची वर्षातून सेवा करण्याची हीच एकमेव वेळ असते. शक्यतो हा उत्सव प्रत्येक सेवेकराने आपल्या घरीच करावा. उपरोक्त वरील देवता या दिवशी पृथ्वी तलावावर आशीर्वाद देण्यासाठी येत असतात. त्यांना अमृताचा दूध म्हणजे दुधाचा नैवेद्य आवडतो. कोजागिरी पौर्णिमेची पूजाविधी किंवा मांडणी. मांडणी करताना एका पाटावर किंवा चौरंगावर लक्ष्मीचे प्रतीक म्हणून विड्याचा जोड पानावर सुपारी ठेवावी. विड्याच्या जोड पानावर कुबेराचे प्रतीक म्हणून सुपारी ठेवावी. तांदळाच्या राशीवर पाण्याने भरलेल्या तांब्याचा तांब्या मांडावा, गडवा मांडावा. त्यात आंब्याचा डहाळ ढगळा इंद्राचे प्रतीक म्हणून घ्यावा. मग चंद्राचे प्रतीक म्हणून चंदनाचा भरीव गोल बनवावा. अशी मांडणी रात्री बारा वाजेपर्यंत करून ठेवावी. रात्री बारा ते बारा तीस या तीस मिनिटात दुधाचे भांडे चंद्रकिरणावर ठेव चंद्रकिरणात ठेवावे, जेणेकरून चंद्रदेवता शलाका रूपात अमृताचा प्रसाद देतात. बारा तीसला पूजेच्या पाटासमोर दुधाचे भांडे ठेवून चारही देवांची हळद, कुंकू, पांढरी फुले, अक्षदा, अष्टगंध वाहून पूजा करावी. दुपारीच तुळशीपत्र तोडून ठेवावे. त्यात एक तुळशीपत्र टाकावे व नैवेद्य दाखवावा व प्रार्थना म्हणावी. दुधाचा नैवेद्य फक्त घरातील व्यक्तींनीच घ्यावा. उपरोक्त सुपाऱ्या जपून ठेवून दरवर्षी पूजाव्यात. कोजागिरीस त्याची पूजा करावी. बारा ते बारा तीस या काळात लक्ष्मी प्राप्तीची सेवा करावी. त्यात श्री स्वामी समर्थां मंत्रचा अकरा वेळा जप, श्री लक्ष्मी गायत्री मंत्र, श्री विष्णू गायत्री मंत्र, श्री कुबेर मंत्र प्रत्येक एकमास जप करावा. तसेच सोळा वेळा श्री सुक्त, श्री व्यंकटेश स्तोत्र, एक वेळा गीतेचा पंधरावा अध्याय वाचावा. हा अतिशय महत्त्वाचा लक्ष्मी प्राप्तीचा कार्यक्रम आहे. लक्ष्मी म्हणजे श्री शोभा. लक्ष्मी अनेक प्रकारची आहे. वित्तलक्ष्मी, गुणलक्ष्मी, लक्ष्मी, भावलक्ष्मी वगैरे. सर्वच प्रकारची लक्ष्मी जागृत माणसाला मिळते. आळशी, प्रमादी किंवा झोपाळू व्यक्ती प्रत्यक्ष समोर आलेल्या लक्ष्मीलाही ओळखू शकत नाही. देवी महालक्ष्मी ही परमदयाळू आहे, कृपाळू आहे, ही हित करणारी आहे. पण या देवीची मोठी बहीण मात्र संकटे आणते, त्रास देते, कटकटी निर्माण करते अशी कल्पना आहे. या मोठ्या बहिणीस अक्काबाई म्हणतात. तिची अवकृपा झाली की लोक म्हणतात की अक्काबाईचा फेरा आला की अक्काबाई पौर्णिमेच्या दिवशी अनेक घरावरून फिरते. कोण झोपले आहे, कोण जागे आहे ते ती पाहते. अनेक झोपलेल्या आळशी लोकांवर ती रागावते, पण जे जागरण करतात त्यांना सुख, समाधान, संपत्ती लाभते असे म्हणतात. कोण जागतोय का जागृती यावरून या पौर्णिमेला कोजागिरी हे नाव पडले. याच पौर्णिमेच्या रात्री देवाचा राजा इंद्रही पृथ्वीवर फिरत असतो आणि पूजा कोण करीत आहे किंवा नाही हे पाहत असतो. वारंवार तो कोजाग्रती असे विचारतो. यावरून हे नाव रूढ झाले. यावर्षी याविषयी कथा अशी आहे. कोजागिरी पौर्णिमेची कथा. एका गावात एक अत्यंत गरीब माणूस होता. एक दिवस त्याचे पत्नीबरोबर भांडण झाले. त्यानंतर तो माणूस पैसे मिळवण्यासाठी घराबाहेर पडला. दिवसभर उपाशी पोटीच फिरत संध्याकाळी समुद्राच्या काठाकाठाने तो एका अरण्यात आला. तेथे त्याला तीन नागकन्या दिसल्या. त्या विचार करीत होत्या, चिंतेत होत्या. त्यांना सोंगट्या खेळण्यासाठी एक चौथा गड्याची गरज होती. त्या माणसाला पाहिल्यावर त्या नागकन्यांना आनंद झाला. त्यांनी त्याला खेळायला बोलवले. दिवसभराच्या भटकंतीने तो थकला होता. नागकन्यांनी त्याला नारळाचे पाणी प्यायला दिले. त्याला बरे वाटले. त्या नागकन्यांबरोबर तोही सोंगट्या खेळायला बसला. पण का कुणास ठाऊक, खेळताना तो सारखा हरत होता. त्या दिवशी अश्विन शुद्ध पौर्णिमेची रात्र होती. सर्वत्र गार वारा सुटला होता. सगळीकडे शुभ्र चांदणे पसरले होते. इतक्यात अक्काबाईचा फेरा आला आणि लक्ष्मी देवी आली. गरीबाला गरिबीमुळे दिवसभर उपवास घडलाच होता आणि खेळामुळे जागरण होत होते. त्याच्या हातून सहजपणे कोजागिरी व्रताचे पालन झाले होते. लक्ष्मी त्या गरिबावर प्रसन्न झाली. तो गरीब खेळात जिंकू लागला. तो देखा देखना उत्साही राजबिंडा दिसू लागला. राजकन्याही त्याला आपा अमाप संपत्ती दिली. नागकन्याबरोबर त्याचा विवाह झाला. सर्व संपत्ती आणि नागकन्यांना घेऊन तो घरी आला. तेव्हापासून तो कोजागिरी व्रताचे पालन करू लागला. कोजागिरी पौर्णिमा म्हणजे जागृतीचा उत्सव, वैभवाचा उत्सव, आनंदाचा उत्सव, उल्हासाचा उत्सव. या दिवशी चंद्र स्वतःच्या सोळाव्या कलेने फुललेला असतो. जोशी ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने त्या दिवशी चंद्र पृथ्वीच्या अधिकाधिक जवळ असतो. संपूर्ण वर्षात त्या दिवस दिवसाचा चंद्र सर्वात मोठा वाटतो. कोजागिरी पौर्णिमेचा चंद्र अधिक आकर्षक वाटतो. चंद्राचा प्रकाश शांत व शीतलही आहे. एवढेच नाही तर तो उपयोगी व उपकारही आहे. शेतात पडून असलेल्या धान्याला तसेच अनेक प्रकारच्या औषधींना गुणांचा पुष्ट करण्यात चंद्राचा फार मोठा भाग आहे. भगवान गीतेत सांगतात की या दिवशी सर्वात मोठा मुलगा किंवा मुलगी यांची अश्विनी करतात करतात. सकाळी रांगोळी घालून मुलाला मुलीला सुवासिक तेल लावून स्नान घालतात. भोजनासाठी गोड पदार्थ करतात. संध्याकाळी देवीला चंद्राला औक्षण करतात. मुलाला ओवाळतात. चंद्राप्रमाणे चांदणे शिंपीत जीवनाची वाटचाल करावी हा बोध आजच्या दिवसापासून घ्यावा. विशुद्ध मनाने आणि निर्मळ अंतकरणाने जो या उत्सवानिमित्ताने महाराजांच्या.
या उत्सवाने महाराजांच्या सेवेची वाटचाल करून परमपूज्य गुरुमाऊलीची सेवा करेल तो पूर्णता प्राप्त करू शकेल, असा संदेश आपणा सर्वांना देणारा शरदाचा श्रेष्ठ चंद्र रात्रभर गगनात फिरत असतो. आपण त्यांचा तो संदेश पाळला तर.